So hey what's up guys, welcome back to my channel. नमस्कार सगळ्यांना. आणि खूप दिवस झाले ब्लॉग टाकला नाही, तर आज म्हटलं की ब्लॉग टाकू. तर आज मी डेली ब्लॉग टाकणार आहे. दिवसभरात जे पण काय घडेल वगैरे ते सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगच्या तर्फे दाखवेन मी. आणि चला भेटूया स्टेशनवर. भाई ट्रेन आली आहे आणि बघूया बसायला जागा भेटते काय. आपली गँग तर बसली असेल आतमध्ये, बघूया. अच्छा हो, इकडे एक सीट आहे. चला चला.
दादर ते मुंबई सेंट्रल या.
तर भाऊ उतरलोय आणि जातो आता कामावर. तुम्हाला भेटतो संध्याकाळी, नाहीतर मधून मधून मी व्हिडिओ काढीन, तेव्हा आपण बघू, तुम्हाला हे करेन. आणि बघूया आता. ट्रेनमध्ये एक व्हिडिओ काढली पण तिचा आवाजच येत नव्हता, मग मी सबटायटल टाकीन खाली. बाकी तर माझा मित्र खाली बसलेला आहे, तो आज येणार नाही वाटतं, आज त्याला खालतीच काम करायचं आहे. सो गाईज आलो आहे मी कामावर आणि जातो, थोडं फ्रेश वगैरे होतो आणि तुम्हाला भेटतो नंतरला. सो भावांना जेवायला बसलोय, दुपारी सुट्टी झाली, वाजले 2:10 आणि आपले भाई बसले सगळे जेवायला. तर आता आमची सुट्टी झाली आहे जेवायच्या लंच ब्रेक, तर आम्ही करून घेतो, जेवतो, तुम्हाला भेटतो नंतरला. सो भावानं सुटलोय कामावरनं आणि आता जातोय मित्रांकडे, कारण की मित्रांना जी पहिले आम्ही तिकीट काढली ती कॅन्सल करायची आहे, तर ती तिकीट कॅन्सल करतो, त्यांना भेटतो तिकडे. ते बघा, ते बघा भाई, मित्र बघा कसे उभे आहेत चोरासारखे, कसे उभे आहेत बघा, कसे चोरासारखे उभे आहेत बघा असे गपचूप. सो भाई मित्र आता फॉर्म बिम भरलाय आम्ही आणि मित्र गेलाय तिथे हे करायला, तर तो बघेल आता आणि किती पैसे वगैरे आम्हाला भेटतात वगैरे ते बघूया, तर तुम्हाला सांगेलच. पण म्हणजे आमचा जो प्लॅन होता तो कॅन्सल झाला आहे, कारण की काही सीटच कन्फर्म होत नाही, भरपूर वेटिंग होती, 165ची वेटिंग होती आणि आम्हाला सीटच भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल करतोय. ते काय होतं? आता मी काय बोललो, जायचं आहे ना आता, मग ते बघा लोकेशन फिक्स करा. सो भावांना तिकीट बिकीट कॅन्सल झाले आणि प्रत्येकाचे 60-60 रुपये कॅन्सल झाले.
सो भावांनो, ट्रेनमध्ये बसलो आहे आणि सगळे मित्र गेलेत घरी, सगळ्यांना सोडलं आहे. तर घरी म्हणजे आपापल्या दिशेने गेले घरी जायसाठी आणि आता मी पण ट्रेनमध्ये बसलो आहे. सो भाई उतरलो आहे ट्रेनमधनं आणि खूप गर्दी होती ट्रेनला. म्हणजे आज खूप थकायला झालं आहे, खूप फिरलो आहे ना, त्याच्यामुळे खूप थकायला झालं आहे. आणि भाई जॉन सीना रिटायर झाला आहे WWEमधनं. काल त्याची लास्टची मॅच होती आणि भेंडी नेवर गिवअप करणारा माणूस, त्यांनी गिवअप केलं. लास्टला गुंतरसोबत फाईट होती त्याची आणि त्यांनी टॅप आउट केलं आणि लास्ट मॅच पण हारला. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तसं तो मूवीजमध्ये वगैरे तर आपल्याला बघायला भेटणारच आहे. जरी तो रेसलिंगमधनं जरी रिटायरमेंट घेतला तरी मूवीज वगैरेमध्ये तो आहेच ना, मग काय प्रॉब्लेम नाही. कारण पण एक आहे की वाईट वाटतं आहे की आपण लहानपणापासून त्याला बघायचो. WWEमध्ये माझा फेवरेट तोच होता, सगळ्यांचाच फेवरेट तो होता. सगळे जॉन सीना जॉन सीना करा, जॉन सीना अंडरटेकर वगैरे करायचे, पण सर्वात जास्त जॉन सीनाच मला माहिती होता. मी एकच फक्त डोक्यात ठेवायचो जॉन सीना. पण ठीक आहे, असं काय कायचं. तुम्हाला कोण आवडायचं WWEमध्ये ते कमेंट्समध्ये सांगा. आणि बघूया आता travel vlog तर सध्या नाही आहेत. अरे हे काय अडकलं पायामध्ये, बघा काय अडकलं पायामध्ये. चायला काय माहिती पायामध्ये भेंडी ती पतंगची आपली मांजाची दोरी असते ना ती अटकलेली, तर भेंडी सोडवत होतो, त्याच्यामध्ये वेळ वाया गेला. असो, तुम्ही लोक मला कमेंटमध्ये सांगू शकता की कुठल्या प्लेसला जायचं आहे वगैरे, व्हिजिट करायचं आहे. आता माझं म्हणजे होतं एक प्लेसला, विरारमध्येच आहे एक प्लेस, जे आता द्वारकामाई चालू झालं आहे ना, नवीन मंदिर ओपन झालं आहे, तिकडे जायचं. पण शॉर्ट काय माहिती तिकडे ना भरपूर गर्दी आहे. आताच नवीन ओपन झालं आहे ना ते, तर तिथे खूप जण जात आहेत, तर त्याच्यामुळे गर्दी खूप होते आणि तिकडे वेळ पण म्हणजे लाईन एवढी आहे की तिकडे भेटतच नाही. त्यामुळे मग 2-3 महिने जाऊ द्या, त्याच्यानंतर आपण जाऊ. मग तिकडे मी व्हिडिओ वगैरे काढेन. मग अजून दुसऱ्या वगैरे प्लेस असतील तर तुम्ही मला सांगू शकता. आणि ही पगोडा जी आता मागे गेलेलो ती खूप आधीपासून मी शोधून ठेवलेली, तर आता मला वाटतं अजून शोधायला लागतील प्लेस. जर तुम्ही पगोडाचे व्हिडिओ बघितले नसेल तर पगोडाचे व्हिडिओ बघा, मी I बटनमध्ये लिंक देईन, ठीक आहे. आणि कमेंटमध्ये पण हे करून ठेवेन, डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकेन. आणि माझ्या मागच्या व्हिडिओ जर बघितले नसतील तर त्या पण बघा तुम्ही, जेणेकरून थोडी रीच भेटेल. लय भूक लागली आहे भाई, घरी जातो, हातपाय हातपाय धुतो आणि पहिले जेवायला बसतो, त्याच्यानंतर एडिटिंग वगैरे करेन रात्री.
सो गाईज, मी बिल्डिंगच्या खाली आलो आहे आणि बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जे डेली रुटीन होतं ते सगळं दाखवलं मी तुम्हाला. सो गाईज, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा आणि थोडं सबस्क्राईब वगैरे करा यार, थोडं रीच करायचं आपल्याला. ठीक आहे, तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय शिवराय.
Your time is up, my time is now. Now you can't see me, my time is now. Now it's the franchise, boy, I'm shining now. Now you can't see me, my time is now. In case you forgot or fell off, I'm still hot, knock your shell off. My money stacked fat, plus I can't turn the swell off. The franchise doing big business, I live this, it's automatic. I win this, so you hear those horns.